LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
प्रीपेड कार्ड थोपणाऱ्या केंद्र आणि राज्य सरकारचा अरे आवाज दो.
धिक्कार असो. हम एक है.
हमारी ताकत, हमारी युनियन,
हमारी युनियन, हमारी ताकत.
पदार्थाच्या कंपन्या विकून संपल्यानंतर आता महाराष्ट्र राज्य वीज मंडळ विकण्याचा निर्धार ह्या राज्य आणि केंद्र सरकारनं केलेला आहे. प्रधान सेवकांचे घनिष्ठ मित्र अदानी यांना आमच्या सांगली जिल्ह्याचा ठेका दिलेला आहे. सरकारी कार्यालय, शासनाची मालमत्ता फुकट वापरायला देऊन लोकांच्याकडून प्रिपेडच्या माध्यमातून वीज ग्राहकांना, ज्या पद्धतीनं आज आपण मोबाईल आपले प्रिपेड रिचार्ज करतो, त्या पद्धतीनं वीज ग्राहकांना स्वतःची लाईट बिल हे प्रिपेड पद्धतीनं द्यावे लागणार आहे. ही ग्राहकांची लूट आहे. त्यात कुठेही लोकांच्यापर्यंत जागरूकता केलेली नाहीये, कुठेही त्या बाबतीतले फायदे तोटे पोचवलेले नाही आहेत. ह्याबरोबरच यामध्ये कर्मचाऱ्यांची संख्या कमी होणार आहे, खाजगीकरणाचं प्रस्थ वाढणार आहे आणि ही सरकारी मालमत्ता ही खाजगी उद्योजकाच्या घशात जाणार आहे. यासाठी कर्मचाऱ्यांनी जरी आंदोलन पेटवलं असेल तरी ह्या आंदोलनात जनतेनं सहभागी व्हावं. आता जनतेला ज्या वेळेला लाईट बिल वाढू देईल त्यावेळेला लोकांना हे लक्षात येईल किंवा त्यांच्या घरची लाईट जाईल आणि प्रिपेड कार्ड वापरायची वेळ येईल त्यावेळेला तुम्ही जागृत होणार आहात का? तर लोकांनी स्वतःहून जागृत होऊन <clears throat> आपण मागच्या टप्प्यामध्ये अनेक हरकती या बाबतीत महाराष्ट्र राज्य कार्यालयाकडे दाखल केलेल्या होत्या, त्यावर शासनाने कुठलीही भूमिका घेतली नाही. मात्र ह्यासाठी लोकलढा उभारल्याशिवाय, हे आंदोलन पूर्ण केल्याशिवाय हे थांबणार नाही. आणि हे खाजगीकरण थांबवायचं असेल तर लोकांनी लोकांचा लढा लोकांच्यासाठी लोकांनी स्वतः लढला पाहिजे. यासाठी ग्राहकांना जागृत झालं पाहिजे. यासाठी मी आवाहन करतो, हे कर्मचाऱ्यांचं काम नाही आहे, हे तुमच्या खिशाला चाड लागणार आहे, हे खाजगीकरण होणार आहे आणि यातून तुमची लूट होणार आहे. ग्राहक जागे व्हा आणि या लढ्यात सामील व्हा, असं आवाहन मी शिवसेनेच्या वतीनं या आंदोलनाला पाठिंबा देऊन आपणाला आवाहन करतो.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.